महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या लेखणी बंद आंदोलनाचा इशारा. लातूर. सरकारी मीडिया मॉनिटरिंग खाजगी संस्थेकडे देण्याच्या निर्णयाला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई जिल्हा शाखा लातूर यांनी विरोध करत लेखणीबंद आंदोलनाचा इशारा आज जिल्हाधिकारी कार्यालय लातूर यांच्यामार्फत निवेदन देऊन सरकारला दिला आहे. महाराष्ट्र सरकारने वृत्तवाहिन्या, वृत्तपत्रे आणि डिजिटल माध्यमांवरील बातम्यांचे संकलन व विश्लेषण करण्याचे काम खाजगी संस्थेला देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय पत्रकारितेच्या मूलभूत तत्त्वांना आणि लोकशाही मूल्यांना बाधा आणणारा असून माध्यम स्वातंत्र्यावर गंभीर आघात करणारा आहे, असे मत या दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे. पत्रकारितेचा मुख्य हेतू जनतेपर्यंत सत्य व वस्तुनिष्ठ माहिती पोहोचवणे हा आहे. मात्र सरकारकडून या कामासाठी खाजगी संस्था नेमण्याचा निर्णय घेतल्याने बातम्यांवर अप्रत्यक्ष सेन्सॉरशिप लादली जाण्याचा धोका आहे. हा निर्णय सरकारविरोधी मतप्रवाह दडपण्याचा आणि प्रसारमाध्यमांवर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न असल्याचे दिसते. देशाच्या लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी आणि पत्रकारितेच्या स्वतंत्र भूमिकेचे संरक्षण करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या निर्णयाला तीव्र विरोध करत आहोत. सरकारने पारदर्शकता न ठेवता खाजगी संस्थेला हे काम सोपवणे म्हणजे माध्यमांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रयत्न आहे. सरकारकडून लादली गेलेली ही अघोषित आणीबाणी त्वरित मागे न घेतल्यास येत्या बारा मार्च रोजी महाराष्ट्राचे संवेदनशील आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण माननीय मुख्यमंत्री यांच्या जयंतीदिवशी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईतर्फे राज्यव्यापी लेखणी बंद आंदोलन व निदर्शने करणार आहोत. याच अनुषंगाने लातूर येथील गांधी चौक येथे काळ्या फिती बांधून हे आंदोलन करण्यात येणार आहे. ही बाब पुरोगामी महाराष्ट्रात घडू नये असे आम्हाला वाटते. यासाठी आमच्या मागण्या गांभीर्यपूर्वक विचार करून राज्य सरकारने खाजगी संस्थेमार्फत मीडिया मॉनिटरिंग करण्याचा घेतलेला निर्णय त्वरित मागे घ्यावा, असे या निवेदनात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष तथा लातूर जिल्हा अध्यक्ष अशोक देडे, शहर अध्यक्ष महादेव डोंबे, जिल्हा संघटक सुधाकर फुले, जिल्हा उपाध्यक्ष लिमराज पन्हाळकर, पत्रकार आनंद दनके, यशवंत पवार, दिनेश गिरी, सुनील कांबळे, संतोष सोनवणे, श्रीकांत चलवाड, वाल्मिक केंद्रे, नेताजी जाधव, एल वाघमारे आदींच्या स्वाक्षऱ्यांचे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात येत आहे. राजमंत्रासाठी सुधाकर फुले, लातूर.
हां.
आज पत्रकार संघाच्या वतीने लातूर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण थांबलात, निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयाला. काय त्या निवेदन होतं, काय स्वरूप आहे त्याचं?
राज्य सरकारने सरकारी मीडिया मॉनिटरिंग ही खाजगी संस्थेकडे दिल्यामुळे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर या ठिकाणी बाधा येत आहे असं आमचं म्हणणं आहे. मित्रो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आजपर्यंत प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा डिजिटल मीडिया असेल, या मीडियावर अंकुश ठेवण्या ठे ठेवण्यासाठी त्या त्या जिल्ह्यामध्ये डी आय ओ म्हणजे जिल्हा माहिती कार्यालय काम करत असतं. येऊन एवढेच नाही तर प्रत्येक जिल्हा कलेक्टर ऑफिसला त्या ठिकाणी एक सेक्शन असतं, कात्रण ठेवलं जातं आणि त्या त्या अनुषंगाने सगळ्या मीडियावर अंकुश ठेवला जातो. परंतु विनाकारण साठ ते सत्तर कोटीच्या पुढे सरकारने आज खाजगी संस्थेवर या ठिकाणी विनाकारण खर्च करत आहे असं आमचा मत आहे. म्हणून आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडलेले आहे. उद्याला बारा तारीख आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा उद्या या ठिकाणी स्मरणदिन साजरा करत असताना काळ्या फिती लावून सरकारने हा निर्णय जर मागे नाही घेतला तर उद्या काळ्या फिती लावून तीव्र आंदोलन छेडले जाईल.
या.